नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विकास कामांचा नव्हे हा तर वोट जिहादचा विजय, आनंद भरोसे. परभणी विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार डॉक्टर राहुल पाटील हे आपला विजय मतदारसंघात केलेल्या विकास कामांमुळे झाला असा डांगोरा पिटत आहेत. मात्र त्यांचा हा विजय विकास कामामुळे नव्हे तर वोट जिहादमुळे झाल्याचा घणाघाती आरोप परभणी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांनी रविवारी पत्रकार परिषदेत केला. परभणी विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी पार पडली. त्यानंतर आज रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी आनंद भरोसे यांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक बाबींचा उहापोह केला. परभणी विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार डॉक्टर राहुल पाटील यांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक जिंकली असा दावा एका दैनिकात करण्यात आला आहे. मात्र विकास हाच मुद्दा असेल तर काही भागात डॉक्टर राहुल पाटील यांना आपल्यापेक्षा कमी मताधिक्य मिळालं आहे. त्यामुळं ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर न लढता वोट जिहादच्या माध्यमातून लढली गेली. परभणी शहरातील काही भागात झालेल्या मतदारातून ही बाब स्पष्ट झाली आहे, असंही भरोसे म्हणाले. आगामी काळात हिंदुत्वाचा मुद्दा घेऊनच परभणी शहरातील नागोबा मंदिर, माळी गल्ली येथील पुरातन शिव मंदिर, प्रभावती देवी मंदिर स्थापनेसाठी पुढाकार घेण्यात येईल. हिंदुत्व काय आहे हे विरोधकांना दाखवून देण्यात येईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. मतदारसंघातील जी कामे अर्धवट स्थितीत आहेत त्यात प्रामुख्यानं परभणी शहरातील बसस्थानक, नाट्यगृह, तारांगण ही कामं प्राधान्याने करण्यात येतील. यासाठी निधीची कोणतीही कमतरता भासणार नाही असा विश्वासही आनंद भरोसे यांनी यावेळी बोलून दाखवला. या संदर्भात बोलताना ते म्हणाले,
शिवसेनेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी समोर जात असताना आम्ही सर्वजण एक विकासाचा नारा डोळ्यासमोर ठेवून आणि विकासाच्या अनुषंगानं मत मागून या ठिकाणी आम्ही ही निवडणुकीला सामोरं गेलेलो होतो. निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर या ठिकाणी आपण पाहिलं की परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचे कामं, विकासाचे कामं या ठिकाणी झालेले नव्हते. जसं या ठिकाणी मागच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कार्यकाळाच्या माध्यमातून प्रताप भैया यांच्या या ठिकाणी महानगरपालिकेच्या अनुषंगानं या ठिकाणी विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवलेला होता.
आणि त्यावेळेस पाहिलं नव्हतं की ही महानगरपालिका कोणाच्या ताब्यात आहे, काय आहे, काय नाही. पण त्यावेळेस सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असताना त्यावेळेस पाणी पुरवठा योजना असेल, त्यासोबतच रस्त्यांच्या अनुषंगाने या ठिकाणी निधी दिलेला होता. एक विकासाच्या अनुषंगाने या ठिकाणी परभणी शहराला निधी दिला आणि त्यानंतर दोन हजार चोवीसला या विधानसभेच्या अनुषंगाने निवडणूक लढवत असताना आम्ही विकासाच्याच अनुषंगाने या ठिकाणी मत मागितलं की परभणी शहरातले अंतर्गत रस्ते असतात, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, त्यासोबतच जे परभणी शहर, या परभणी शहराचं दुभाजक म्हणजे रेल्वे ट्रॅकच्या अनुषंगानं साकला प्लॉट, परसावत नगर, भीमनगर हे जे झालेलं आहे त्यामध्ये आपण भूमिगत रस्त्याची मागणी केलेली, म्हणजे आश्वासन आम्ही त्या ठिकाणी केलेलं, मागितलेलं, म्हणजे लोकांसमोर दिलेलं होतं. आणि ग्रामीण भागामधले जे रस्ते आहेत, जे रस्ते की म्हणजे शेत रस्ते असतात, गावाला जोडणारे रस्ते असतात की गावातले अंतर्गत रस्ते असतात, अशा या प्रश्नांमुळे या ठिकाणी परभणी विधानसभा मतदारसंघ हा ग्रासलेला असल्यामुळं या विधानसभेमध्ये आम्ही त्या ठिकाणी विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून या ठिकाणी निवडणूक लढवलेली होती.
आडवं करा ना. आडवा आडवा. वरून येतो.
पण या ठिकाणी ग्रामीण भाग असेल आणि काही भाग असतील तर त्या भागामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आश्वासित चेहरा समोर ठेवून त्यासोबतच देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा या ठिकाणी एक आणि अजितदादा या दोघांचे, या तिघांचे जे चेहरे आहेत हे विकासाला साथ घालणारे आहेत, त्या अनुषंगाचं या ठिकाणी परभणीमध्ये आम्ही निवडणूक लढवली. पण मतदान रूपी जर काय पाहिलं की एका यामध्ये एका वर्तमानपत्रामध्ये पाहिलं की हा विजय जनतेचा आणि विकासाच्या कामांचा जे जे लिहिलेलं आहे, मला सांगा की विकासाच्या जर काय कामावर जर काय मतदान मागितलं असतं तर मला वाटलं नाही की आज जी परिस्थिती तुम्ही बघा, काही भागामध्ये अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी समोरच्या उमेदवाराला मताधिक्य माझ्यापेक्षा सुद्धा कमी आहे.
पण काही भागांमध्ये जे झालेलं आहे हे वोट जिहादचा प्रकार झालेला आहे. वोट जिहादचा प्रकार असा झाला की आता तुम्ही एखाद्या कॉलनीमधलं नाव घेतलं तरी बघा तुम्ही आता म्हणजे समत प्लॉटिंग असेल, मोची कॉलनी असेल, धार रोडचा असेल, मुमताज नगर असेल, मुमताज नगरच्या जवाहर कॉलनी असेल, त्यामुळे असे जे आहेत तर विकासाचा जर काय चेहरा जर काय असला असता तर आणि त्या ठिकाणी असला असता तर एवढा फरक असा जाणवला नसता.
या पत्रकार परिषदेस माजी महापौर प्रताप देशमुख, ज्येष्ठ नेते भास्कर लंगोटे, प्रचार प्रमुख राजू कापसे, जिल्हा प्रमुख व्यंकट शिंदे, शंकर भागवत, शब्बीर खान, केशव कदम, राजेश देशमुख आदी पदाधिकारी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.